कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या प्रशाळांमधील माजी विद्यार्थ्यांचा मेळावा दिनांक 25 रोजी पार पडला. जपान, चीन, इटली, अमेरिका तसेच भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माजी विद्यार्थ्यांनी आठवणींना उजाळा दिला. स्मृतिगंध माजी विद्यार्थी मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू प्रोफेसर VL Maheshwari होते. प्रमुख पाहुणे म्हणून भारत सरकारच्या अर्थ व सांख्यिकी संचालनालयाचे उपसंचालक सत्यविनायक मुळे, अंकलेश्वरच्या झेंटिवा प्रालीच्या जागतिक नियामक प्रकरण तज्ज्ञ डॉक्टर भारती पाटील यांच्यासह प्रकुलगुरू प्रोफेसर ST Ingale, स्मृतिगंधच्या समन्वयक डॉक्टर कीर्ती कमळजा, डॉक्टर पवित्रा पाटील, डॉक्टर विशाल पराते व्यासपीठावर उपस्थित होते. याप्रसंगी काही माजी विद्यार्थ्यांनी प्रातिनिधिक स्वरूपात मनोगत व्यक्त केले. यावेळी संपूर्ण सभागृह भावनिक झाले होते. सूत्रसंचालन डॉक्टर वीणा महाजन, डॉक्टर विजय घोरपडे यांनी केले. आभार डॉक्टर विशाल पराते यांनी मानले. यानंतर दुपारी विविध प्रशाळांमध्ये माजी विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला.
तिथे कॅन्टीन नव्हतं. आम्ही चहाला पॉलिटेक्निकच्या कॅन्टीनमध्ये जायचो आणि तिथे आमच्यासोबत कधी माहेश्वरी सर असायचे, कधी चिंचोलकर सर असायचे आणि आमच्या गुरूंनी आम्हाला खूप सपोर्ट केलं त्यावेळेला. त्यांनी आम्हाला कधी असं वाटू दिलं नाही की आपले रिसोर्सेस कमी आहेत. एक टीमवर्क होतं आमचं आणि टीमवर्क असल्याशिवाय आपण काम करूच शकत नाही.
As a student, I can say that I brought up academically and professionally by this holy place only. If I would not have been spent those my golden 2 years after my graduation in this campus, I would definitely not been able to have what I am today.
Students will have the option of taking online programs. In addition, we are incentivizing, because now taking a course from SWAYAM, it is chargeable. It costs something like 750 rupees for the student. Central Alumni Meet हे दुसऱ्यांदा आपण ऑर्गनाईज केलेली आहेत. खूप चांगला प्रतिसाद या निमित्ताने आपल्या विद्यार्थ्यांनी याला दिलेला आहे. जवळपास 300 विद्यार्थ्यांनी आपले जे ॲल्युमिनाई आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामधले उत्कृष्ट काम करणारे अधिकारी असतील, इंडस्ट्रीमध्ये काम करणारे असतील, त्यांचे स्वतःचे इंटरेस्ट असेल, त्यांचे बिझनेस असतील, सरकारी नोकरीमध्ये असेल, अशा विविध गावामधून, शहरामधून, भारताच्या कानाकोपऱ्यामधून आपले जे इथे शिक्षण घेतलेले विद्यार्थी आहेत ते आज एकत्रित आलेले आहेत आणि खूप चांगला एक समारंभ, उद्घाटन समारंभ पार पडलेला आहे. आपले जे अल्युमिनाय विद्यार्थी आहेत ते सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी सध्या जिल्हा नियोजन अधिकारी म्हणून पूर्वी रत्नागिरीला काम केलेलं आहे आणि सध्या मंत्रालयामध्ये जॉईंट डायरेक्टर प्लॅनिंग म्हणून काम करतो. विद्यापीठानं ही जी संधी दिली, उपलब्ध करून दिली, ॲल्युमिनी जी मीट केलेली आहे, यामध्ये सर्वांना, सर्व जुन्या विद्यार्थ्यांना एकत्रित इथे येता आलं, भेटता आलं. आपण जे आदरणीय सर्व जे गुरुजन आहेत यांचं मला पुन्हा आशीर्वाद घेण्याची एक संधी मिळाली. विद्यापीठामध्ये खूप प्रफुल्लित वाटलं. विद्यापीठ आता खूप छान, उत्तम आणि रिसोर्सफुल झालेलं आहे.
बऱ्याच वर्षांनी युनिव्हर्सिटीमध्ये आलो ॲल्युमिनाय मीटसाठी, तर छान वाटतंय, फ्रेंड्स भेटलेत आणि तेच आम्ही डिस्कस करतोय की आधी कशा गोष्टी होत्या, आता काय काय चेंज झालं आहे आणि छान वाटतं इकडे येऊन.
काही त्या गोष्टी आता करत आहे ते एकमेकांसोबत शेअर करतात आणि त्याचबरोबर इथे जमल्यावरती त्यांच्या जुन्या ज्या आठवणी आहेत त्या परत उजागर ह्या करत असतात.
डिस्टिंग्विश ॲल्युमिनी म्हणून माझी निवड केली, त्याच्याबद्दल मी सर्वप्रथम स्कूल ऑफ केमिकल सायन्सेसच्या सर्व प्राध्यापक वृंदांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि विद्यापीठात आल्यानंतर खऱ्या अर्थानं एक माहेरवाशीण जशी माहेरला येते त्यावेळेस तिच्या मनात ज्या काही भावना असतात पद्धतीने या ठिकाणी मला या ठिकाणी वाटते आहे.
त्याला खूप छान पद्धतीने कमी रिसोर्सेसमध्ये आम्हाला शिकवलं गेलं. खूप छान टीम होती. आमच्या लाईफ सायन्सेस डिपार्टमेंटचे डायरेक्टर होते सुधीर चिंचोलकर. त्यावेळेला बिल्डिंग्स बनत होत्या. आम्ही बऱ्याचदा हायवेपासून चालत यायचो, बांबोरीपासून बसेस यायच्या नाही इथपर्यंत, पण ते सुद्धा आम्ही एन्जॉय केलं, कारण एक शिक्षणाची भूक होती किंवा आवड होती म्हणाल तरी चालेल.
त्यावेळेसची युनिव्हर्सिटीची स्थिती आणि आजची स्थिती याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यावेळेला आम्ही बसने यायचो, सिटी बसने यायचो, त्या कधीतरीच असायच्या. आता तेव्हाचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि आताचं इन्फ्रास्ट्रक्चर, आताची क्वालिटी याच्यामध्ये खूप खूप फरक आहे. आम्ही आमच्या बॅचचे आत्ता जवळपास 18 लोक इथे आलो आहे.